Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पहिला इमारत प्रमुख, त्याचा गटप्रमुख, त्याला सहगटप्रमुख, नंतर उपशाखा प्रमुख आणि मग शाखा प्रमुख.
अच्छा, आणि शाखा प्रमुखाच्या वरती मग विभाग प्रमुख, एवढी सगळी मोठी चेन आहे.
उपविभाग प्रमुख, मग विभाग प्रमुख.
ते बोगस मतदार नोंदवायला जी यंत्रणा वापरली गेली आहे ही सगळी कमर्शियल आहे. माझा तर आरोप आहे की करताना काही धंदेवाईक एजन्सी या ठिकाणी हायर केल्या गेल्या.
आणि त्यांची माणसंच बोलतात. त्याशी एक कोणतरी त्यांचा आमदार बोला वीस हजार मतं आम्ही बाहेरून आणले, आम्ही बोलतच नाही.
समजा माझ्या इमारतीमधले मला माहिती आहेत, तर माझ्या इमारतीमध्ये दहा नावं एक्स्ट्रा कोणाची आली, कोण आहे ते?
केवळ मतचोरी पकडून निवडणूक जिंकता येईल का?
नाही, मतचोरी या एक त्यांचा फ्रॉड दाखवलाय.
तुम्ही जे आता बोललात बटेंगे ते कटेंगे, हे असं नाहीये. आज मुस्लिम समाज पण हा शिवसेनेशी जुळला आहे आणि उद्धव साहेबांवर प्रेम करणार आहे.
हिंदू दुरावतोय का त्यामुळे?
नाही, असं नाही आहे.
जिथे जिथे संशय आहे तिथेच जातो आम्ही.
त्यांनी जागेवर दहा लोक असे दाखवले की ते मतदान करून गेले.
आपल्यासोबत दादरचे आमदार आहेत महेश सावंत. सावंत साहेब, खूप खूप स्वागत आहे आपलं Mumbai Tak. मला सांगा की आजच्या मेळाव्यातून मिळालं काय?
एक मोठी ताकद मिळाली, एक उत्साह मिळाला. उद्धव साहेबांचा आत्मविश्वासाची हे आहे, त्या आत्मविश्वासावरती आम्ही मुंबई जिंकणार आहोत.
पण केवळ मतचोरी पकडून निवडणूक जिंकता येईल का?
नाही, मतचोरी या एक त्यांचा फ्रॉड दाखवलाय, बाकी आमच्या पद्धतीने आम्ही कामच करणार ना.
पण तुम्हाला असं वाटतं की विधानसभेची निवडणूक तुम्ही मतचोरीमुळे हरलात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये?
असेल सुद्धा, कारण मग एका एका वॉर्डमध्ये जर पाच पाच दहा दहा हजार असेल तर म्हणजे गावा साईडला तर जास्त होईल त्या पण. आणि त्यांची माणसंच बोलतात. त्याशी एक कोणतरी त्यांचा आमदार बोला वीस हजार मतं आम्ही बाहेरून आणले, आम्ही बोलतच नाही.
अच्छा, त्यांच्या मतदारांवर, त्यांच्या वक्तव्यांवरून तुम्हाला वाटतंय?
वक्ताने आता तर यांनी दाखवलं जवळजवळ सहा सात हजार वोटर आहे याच्यामध्ये, वरळीमध्ये सात आठ हजार आहे.
वरळीमध्ये तुम्ही तुमच्याकडे चेक केलं का? दादरमध्ये चालू आहे चेक करणं?
आमचा चालू आहे,
तुमच्याकडे पण याद्यांचं वाचन चालू आहे?
वाचन चालू आहे. काय काय ठिकाणी नावं आता कट झाले ती पण आम्ही ऍड करतोय परत.
तुम्ही व्हिजिट करताय त्या त्या घरांना जिथं संशय वाटतोय?
नाही, सध्या आम्ही सध्या वाचन चाललंय. जिथे जिथे संशय असेल, कारण गटप्रमुख हा घरोघरी पोहोचलेला आहे, जिथे जिथे संशय आहे तिथेच जातो आम्ही.
ठीक आहे, तर जिथं जिथं संशय आहे तिथे तिथं आम्ही जातोय असं ते म्हणतायत. बघा, मुद्दा असा आहे की गेल्या काही काळापासून सातत्यानं मतचोरीबद्दलची जी वक्तव्य आहेत ती केली जात आहेत. काही शिवसैनिक पण आहेत आपल्याला, सुनील शिंदे आहेत, वरळीचे विधान परिषदेचे आमदार आहेत. शिंदे साहेब, शिंदे साहेब, केव-, केवळ मतचोरीचा आपला डेमो बघितला, केवळ मतचोरी पकडून जिंकता येईल निवडणूक असं वाटतंय का?
शंभर टक्के, कारण ही जी काय मतांची या लोकांनी प्रोव्हिजन केली आहे, बोगस मतं सगळी, बरोबर आहे. एकतर हा वरळी मतदारसंघ हा नव्वद टक्के शिवसेनेचा मतदारसंघ आणि त्यामुळे इथे बोगस मतदार नोंदवायला जी यंत्रणा वापरली गेली आहे ही सगळी कमर्शियल आहे. माझा तर आरोप आहे की करताना काही धंदेवाईक एजन्सी या ठिकाणी हायर केल्या गेल्या, त्यांच्या माध्यमातून अशा तऱ्हेने ही यंत्रणा त्यांनी निर्माण करून नोंदवली गेली. अर्थात आम्ही लोक याच्यावर जरी ऑब्जेक्शन सजेशन घेतलं तरी शेवटी या ठिकाणी जे काही प्रशासकीय यंत्रणा आहेत त्यांनी याचं खरं म्हणजे म्हणजे कुठल्याही दबावाला बळी न पडता ती डिलीट केली पाहिजे. शेवटी जनतेच्या दरबारात आम्हाला जावंच लागेल या सगळ्यासाठी. जनता आमच्या सोबत आहे, परंतु जनता जरी आमच्या सोबत असली तरी आपण जे काही आज बेमानीने हे सगळं केलेलं आहे ते आम्हाला तेवढं सोपं घेता येणार नाही. त्याच्यावर ते अतिशय गंभीरतेने बघावंच लागेल.
तुम्हाला असं वाटतंय की हा एक फॅक्टर आहे ना मतचोरी, शेवटी असं की हिंदुत्वाचा फॅक्टर आहे, हिंदू मुसलमानांचा फॅक्टर आहे, आपल्याकडे आपल्याला कल्पना आहे की बटेंगे तो कटेंगे वगैरे हे फॅक्टर आहेत, खूप सारे फॅक्टर एकत्र आहेत.
न एक लक्षात ठेवा, मुंबई महानगरपालिका, मुंबईचा विकास आतापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी गेल्या पंचवीस वर्ष सातत्याने महापालिकेत आम्ही निवडून येतोय, कारण या मुंबईकरांना शिवसेनेवरती विश्वास आहे. बाळासाहेबांकडे लोक बघून आम्हाला मतं देत होते, उद्धव साहेबांकडे बघून लोक मतं देत होते. आज बाळासाहेब, उद्धव साहेब, आदित्य साहेब हे समीकरण मुंबईकरांच्या मनामध्ये बसलेलं आहे आणि म्हणूनच अशा तऱ्हेने चोरी करून, अशा तऱ्हेने बेईमानी करून यंत्रणा निर्माण केल्या जात आहेत. त्याच्यावरती आता आम्ही मात करण्याचा नक्की प्रयत्न करतोय.
म्हणजे प्रकाश फातर्पेकर राहतात, तुमचा काय अनुभव होता निवडणुकीच्या?
तुम्ही जे आता बोललात बटेंगे ते कटेंगे, हे असं नाहीये. आज मुस्लिम समाज पण हा शिवसेनेशी जुडला आहे आणि उद्धव साहेबांवर प्रेम करणारे आहे.
हिंदू दुरावतोय का त्यामुळे?
नाही, असं नाही आहे. ज्या ज्या वॉर्डमध्ये जे आहेत एक वेगळं समीकरण असतं. आज जिथे आपण माझ्या विभागामध्ये आपण काम केलंय, सगळं केलंय, पण हे जे चाललंय हे आपण हरलेलो आहोत. आम्ही आता पण लोक मलाच आमदार बोलतायत, त्यामुळे हा एक लोकांमध्ये विश्वास आहे आणि लोक कुठेही जात नाही, त्यांची कामं आता पण मीच करतोय.
पण तुम्हाला तुम्हाला असं वाटतं की बटेंगे कटेंगेचा यावेळेला काही परिणाम होणार नाही?
मला नाही वाटत परिणाम होणार आहे की, कारण मुस्लिम लोकांना एक उद्धव साहेबांवर विश्वास आहे.
पण त्यामुळं भाजपनं एक गणित असं लावलं ना की मुसलमानांचीच मतं तुम्हाला मिळतात म्हणून हिंदुत्व तुम्ही सोडलं असतं म्हणतात.
नाही, असं असं नाही, महा असं नाही.
महापालिका तुम्ही विकासावरती घ्या ना, महापालिका मुस्लिम हिंदू बिंदू हा विषयच नाही आहे इथे. आता त्यावेळेला लोकांची फसगत झाली लोकसभेला, परंतु महानगरपालिकेला विकास हा महत्वाचा मुद्दा आहे. ज्या विकासाचा संपूर्ण पायाभरणी शिवसेना प्रमुखांनी केलेली आहे. शिवसेना प्रमुखांसोबत उद्धव साहेब होते, आज आदित्य साहेब आहेत. आमच्याकडे कामाचं व्हिजन होतं, कामाचं व्हिजन आहे. त्याच्यामुळे हा धर्मीय विषय बाजूला टाकून मुंबईकरांना सुरक्षितता, मुंबईकरांना
ते म्हणतात की बघा अटल सेतू आम्ही केला, कोस्टल रोड आम्ही केला, मेट्रो आम्ही आणली.
अरे सगळ्यांच्या प्रोव्हिजन आमच्या आहेत. दोन्ही अटल अटल सेतू सोडा, कोस्टल हा वरळीचा कोस्टल असेल, शिवडीचा कोस्टल असेल, यांच्या सगळ्याच्या प्रोव्हिजन आमच्या उद्घाटन तुम्ही केली, बरोबर आहे. आता तुम्ही तिथे बसल्यानंतर विकास हा करायलाच पाहिजे ना. अटल सेतू तुम्ही केला असेल याचा अर्थ आम्ही केलेली कामं विसरायची का? आम्ही केलेला मुंबईकरांचा जो प्रचंड कामाचा डोंगर आहे तो लोकांनी विसरायचा असं तुम्हाला वाटत असेल तर चुकीचं आहे हे तुम्हाला. आणि यापेक्षाही खूप काय जर आम्ही सत्तेत असतो तर यांच्यापेक्षाही खूप काही आम्ही केलं असतं, परंतु या ठिकाणी बेईमानी करून अनेक गोष्टी या ठिकाणी आम्हाला आमच्यावर नियंत्रण आणली गेली आणि त्यामुळे त्यांना काही शक्य झालं. परंतु शेवटी जनतेच्या दरबारामध्ये आता हळूहळू हे सगळं उघड व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये जनतेला आता कळलेलं आहे की बेईमानी काय आणि इमानदारी काय, आणि त्यानुसारच मतदान विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे.
ठीक आहे, विकासाच्या मुद्द्यावर मतदान होणार आहे असं म्हणतात. इकडे काही शिवसैनिक पण आहे. तुम्ही कुठून आलात?
इथूनच करोड नका.
वरळीतून.
हो
अच्छा, आता हे जे आता जी मांडली, जी यादी तुम्ही वाचन करताय, तुम्ही असता का? तुम्ही लक्ष ठेवताय का तुमच्या भागामध्ये?
हो, मी स्वतः लक्ष ठेवतो, स्वतः यादीचं वाचन करतो, कार्यकर्त्याला बोलवतो, गटप्रमुखाला बोलतो, इमारत प्रमुखाला बोलवतो, त्यांच्याकडून आम्ही वाचन करून
स्वतः लक्ष ठेवता. काय करता तुम्ही? हा हा अच्छा, कसं कसं आहे तुमचं स्ट्रक्चर कसं आहे? इमारत प्रमुख पहिला, हा
पहिला इमारत प्रमुख, त्याचा गटप्रमुख, त्याला सहगटप्रमुख, नंतर उपशाखा प्रमुख आणि मग शाखा प्रमुख,
अच्छा, आणि शाखा प्रमुखाच्या वरती मग विभाग प्रमुख.
उपविभाग प्रमुख, मग विभाग प्रमुख.
एवढी सगळी मोठी चेन आहे.
हा, आणि ती तुमचं पूर्णपणे पाठ आहे, कारण का तुमचं कोणतंही वाक्य मी विसरत नाही. मी रोज तुमचा अभ्यास करतो आणि तुमचं वाचन मला तुमच्यावर एक उत्तम छाप यायची वेळ मागत होतो.
निश्चित निश्चित आपण चहा पिऊया. पण तुम्हाला वाटतंय का फक्त मतचोरी पकडली तर सगळं होईल?
शंभर टक्के.
आपण हिंदुत्व आणि हे सगळे बटेंगे कटेंगे एक है तो सेफ चालू आहे ना?
नाही नाही, काय नाही, काय नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, काय नाही, काय आमच्याकडे काय दिसत नाही.
नाही चालू? तुम्हाला ग्राउंडवर दिसत नाही? अच्छा, तुमच्याकडे दिसत नाही.
जिथे तुम्ही बसता आणि तिथून तुमचा जेवढा कॅमेरा चालू होतो तिथ पण काय नाही.
हा हा अच्छा, ठीक आहे. तर आता यांचं म्हणणं असं आहे की दिसत नाहीये, पण बघा गेल्या काही काळापासून या सगळ्या गोष्टी तर घडतायत. तुम्ही आता इतकी वर्ष आता मतचोरीबद्दलचं जे एक प्रेझेंटेशन झालं, त्या प्रेझेंटेशनवरून तुम्हाला असं वाटतं की मतचोरी पकडली तर सगळं व्यवस्थित होईल?
ही वस्तुस्थिती कोणी स्वतःहून मांडलेली नाही आहे. निवडणूक आयोगाचे जे पत्र आहे ते सादर केलेले आहेत. याच्यावरना निवडणूक चोरी आणि जी मतदान चोरी झालेली आहे हे सिद्ध होत आहे. कोणी शिवसेनेने म्हणून नाही दिली आहे, निवडणुकीच्या साईडवरती आहे.
पण पण नुसती निवडणूक चोरी पकडली, काही मतं काही हजार मतं कमी झाली म्हणून तुम्हाला निवडणूक जिंकता येईल का?
निवडणूक जर प्रामाणिकपणे झाले, आजही शिवसेनेला मानणारा मुंबईत वर्ग आहे, मतदार आहे, तर नक्कीच शिवसेनेचा भगवा महानगरपालिकेवर येईल.
आणि हिंदुत्वाचा मुद्दा काय, विकासाचा मुद्दा काय? ते म्हणतात की बटेंगे तो तुम्ही हिंदुत्व सोडलंय, तुम्ही मुस्लिमांचं लांगुल चालन करता.
हिंदुत्व जर सोडलं असतं, शिवाजी पार्कामध्ये जो दीप असतो असतो जी लाइटिंग असते ती उद्धव साहेबांनी केलेली आहे. हे फक्त निवडणूक आलं की शिवसेनेने हिंदुत्व सोडलं एवढी बोंब उठवायचं, हे उद्धव साहेबांनी आता तुमच्या समोरच, मीडियाच्या समोर, आमच्या समोर सांगितलेलं आहे.
ठीक आहे, मला असं वाटतं की या या ज्या गोष्टी आहेत त्या अजूनही लोकांच्या मनामध्ये आहेत की बघा, आजचा मेळावा जो होता तो मेळावा खूप महत्वाचा यासाठी होता कारण उपशाखा प्रमुख होते सगळे. उपशाखा प्रमुख जे आहेत ते एकेका शाखेसाठी सात आठ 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 उपशाखा प्रमुख आहेत. आणि आपल्या विशाखा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही तुम्ही नाही नाही अच्छा तुम्ही एक अच्छा या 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 जाऊन या जाऊन या त्यांना उद्धव ठाकरेंनी नाही, मी सुनील शिंदेशी बोललो, उद्धव ठाकरेंनी बोलवलेलं असेल त्यांना. पण मुद्दा असा आहे की बघा, आठ आठ नऊ नऊ उपशाखा प्रमुख आहेत एका शाखेसाठी, त्याच्यामुळे हा हॉल जो आहे तो पूर्ण भरलेला होता. ही जी लढाई आहे ही परसेप्शनची आहे. आता एक परसेप्शन ग्राउंडवर घेऊन जाण्याचा प्रयत्न जो आहे तो शिवसेनेच्या नेत्यांकडून केला जातोय आणि त्यासाठी वरळीचं उदाहरण दिलेलं आहे. वरळी हा आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये दुबार मतदार कसे आहेत, एका एका घरामध्ये चाळीस चाळीस मतदार, अडतीस मतदार कसे नोंदवण्यात आलेले आहेत, जो पत्ताच अस्तित्वात नाहीये त्याच्यावर कसे मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, कानडी तेलुगू भाषेमध्ये कशा पद्धतीने मतदारांची नोंदणी त्या भाषेमध्ये कशी झालेली आहे, किंवा मृत झालेले मतदार जे आहेत ते अजूनही मतदार यादीमध्ये कसे आहेत, किंवा लोकसभेमध्ये मृत होते पण विधानसभेला ते परत जिवंत कसे झाले, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या तिथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला असं वाटतं की हा एका प्रकारे उपशाखा प्रमुखांच्या माध्यमातून ही लढाई जी आहे ती ग्राउंडवर न्यायची. लोकांना अजूनही मतचोरी म्हणजे झाली म्हणजे काय झालं हे सांगता येत नाहीये, पण आता जर ते लोकांना कळायचं असेल तर त्यासाठीचा सर्वात स्ट्रॉंग मेसेंजर जर शिवसेनेकडे कोण असेल तर तो उपशाखा प्रमुख आहे, कारण तो थेटपणे लोकांच्या संपर्कात आहे. आपण मगाशी बघितलं की कोण कोण आहे त्यांच्याकडे. इमारत प्रमुख आहे, इमारत प्रमुखांच्या नंतर गटप्रमुख आहे, गटप्रमुखाच्या नंतर उपशाखा प्रमुख आहे, उपशाखा प्रमुखानंतर शाखा प्रमुख आहे, शाखा प्रमुखानंतर उपविभाग प्रमुख आहे, उपविभाग प्रमुखानंतर विभाग प्रमुख आहे आणि मग ही जी चेन आहे ती ही चेन पुढे वरती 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 नेत्यांपर्यंत वाढत जाते आणि ती चेन जी आहे ती मोठं काम करते. आणि शिवसेनेचं हे रोबस्ट स्ट्रक्चर जे आहे ते रोबस्ट स्ट्रक्चरच त्यांना मोठ्या प्रमाणावरती फलदायी ठरताना आतापर्यंत तरी दिसून आलेलं आहे. पण यावेळची लढाई जी आहे ती काहीशी वेगळी लढाई आहे. यावेळच्या लढाईमध्ये एका प्रकारे भाजपचं तगडं आव्हान आहे. गेल्या वेळेला भाजपच्या ब्याऐंशी जागा निवडून आल्या, शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा निवडून आल्या दोन हजार सतराला आणि मग मनसेचे काही नगरसेवक शिवसेनेकडे आले आणि तो आकडा वाढत वाढत गेला. आता मुद्दा असा आहे की केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे, राज्यामध्ये सरकार भाजपचं आहे, पण गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये दोन गोष्टी घडलेल्या आहेत. एक लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर लोकोपयोगी योजना असतील आणि दुसरा जो मुद्दा घडलेला आहे त्याच्यातला तो आहे की या सगळ्यामध्ये एक बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या पद्धतीच्या घोषणांचा प्रचार जर तो खूप एका प्रकारे ठासून करण्यात आलेला आहे. आता या दोन गोष्टी ज्या आहेत त्याला जर चॅलेंज करायचं असेल किंवा याला जर टॅकल करायचं असेल तर मग ते कसं टॅकल करता येईल, तर त्याचा सर्वात मोठा किंवा सर्वात उत्तम मार्ग जो आहे तो आहे मेसेजिंग. आणि मग त्या मेसेजिंगसाठी कोण उपयोगी पडेल, जर जे लोक ग्राउंडवरती लोकांची काय म्हणू आपण त्याला की एका प्रकारे कनेक्टेड असतात, त्यांच्याशी थेटपणे जोडली गेलेली असतात आणि ही थेटपणे जोडली गेलेली लोकं जी आहेत ती लोकं उपशाखा प्रमुखांच्या माध्यमातून आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो आजचा जो मेळावा होता तो मेळावा खूप महत्वाचा होता. मी आनंद दुबेजींना शिंदे साहेबांनी बोलवलं, मी एक मिनिट घेतो आनंद दुबेजींचा. आता आज छटपूजा झालेली आहे आणि उत्तर भारतीय आणि बिहारी मतदार सुद्धा तितकाच महत्वाचा मुद्दा आहे. आता एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हा हिंदुत्व तुम्ही सोडल्याचा प्रचार होतो. एकीकडे मतचोरी आहे आणि एकीकडे हा प्रचार आहे, तर तुम्हाला विश्वास वाटतो का की बाकीचे मतदार सुद्धा, मराठी वगळता बाकीचे मतदार सुद्धा तुमच्यासोबत येतील?
आम्हाला आम्हाला विश्वास असा आहे की मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हे आपल्याला मराठी मानतात. उद्धव साहेबांनी एक नारा दिला होता की आम्ही मुंबईकर आहोत. आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षपासून एक पिढी इथे राहतो. ठीक आहे, त्यांच्या गाव कुठे उत्तर प्रदेश, बिहार काहीतरी असू द्या, पण ते मुंबईमध्ये राहून मुंबईला खूप प्रेम करतात, मुंबईला आपली आई मानतात, महाराष्ट्राला आपला घर मानतात. तर मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक मतदाता हे शिवसेनेला यासाठी मतदान करेल की जेव्हा जेव्हा गरज पडतात तेव्हा तेव्हा शाखाचे निमित्ताने ते शाखा प्रमुख आम्हाला मदत करतात प्रत्येक वार्डामध्ये. आणि हे मुंबईची अशी संरचना आहे.
ठीक आहे, पण मला मला सांगा की पण असं आहे की केवळ मतचोरी पकडली म्हणजे सगळं झालं का? तुम्ही जिंकलात
नाही नाही नाही, मत चोरी पण एक विषय आहे. आणि हे जे मुंबईमध्ये राहणारे माणूस आहे, बिहारी राहू द्या, उत्तर भारतीय राहू द्या, गुजराती राहू द्या, प्रत्येक वेळी मुंबईच्या शिवसैनिक, मुंबईच्या मराठी माणूस त्यांच्यासोबत काम करत असतात. तुम्ही बघा, नवरात्री आली, गुजराती लोकांच्या खूप गर्दी असतात, तिथे मराठी माणूस त्यांच्यासाठी मंच नियोजित करून देतात. छठ मैयाच्या पूजन आज मुंबईमध्ये चाललं आहे. प्रत्येक वार्डामध्ये जिथे जिथे आपला शिवसैनिक आहे, शिवसैनिकांनी त्यांना एक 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 प्लॅटफॉर्म दिला आहे. छठ मैयाच्या पूजन करायसाठी जे जे साधन तिथे गरज पडली ते सगळं साधन उपलब्ध करून दिलंय ते आपला शिवसैनिक.
की सीएम डीसीएम तिथे गेले, तुमच्याकडे मेळावा चालू आहे,
असा असा बघा, सीएम डीसीएम तिथे गेले, पण लोकांना माहित आहे ना की हे बिहारची निवडणूक चालली आहे, त्यासाठी सीएम डीसीएम तिथे गेले आहेत.
नाहीतर नसते गेले.
नाही, नाही तर नसते गेले असते. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नब्बेच्या दशकामध्ये संजय निरुपमला आदेश दिला होता की तुम्ही छठमैयाच्या पूजन करा, आम्ही येणार तिकडे. आणि त्या त्यावेळी जे सुरुवात झाली ते आजपर्यंत आहे. आज तोच संजय निरुपम कुठेतरी पडाला, आमच्या आमची काय चूक आहे? आम्ही नेते तयार करतो, आम्ही प्लॅटफॉर्म देतो लोकांना, ते जेव्हा मोठे होतात लोक पडून जातात. आनंद दुबे नाही पडालाय, आनंद दुबे कंद्या तो कंद्या ठेवून आदित्य साहेबांच्या सोबत थांब थांबलाय ना.
ठीक आहे, पळून जातात, तुम्हाला थांबवता येत नाही ना, म्हणून ते जातात. असं आहे की तुमची पण
नाही नाही असं नाही, असं नाही, ठीक आहे, ठीक आहे, आमचे लोक गेले, आमचे लोक गद्दारी केले, तुम्ही हे म्हणू शकता आमची चूक आहे, पण आम्ही लोक त्यांना मोठा केला ह्यासाठी नाही की तुम्ही पडून जा, ह्यासाठी की तुम्ही मुंबईकरांची सेवा करा, यासाठी की तुम्ही महाराष्ट्राची सेवा करा. आणि मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हे मराठी माणूस आहे, त्यांचे आडनाव काही पण असू द्या, ते मुंबईकर आहे, ते मराठी माणूस आहे.
बघा किशोरीताई थांबा थांबा, दोन सेकंद दोन सेकंद. बघा, आता ना नाही, मी याच्यावर नाही, मी म्हणतोय की बघा आता केवळ मतचोरीवरून ही निवडणूक महापालिकेची किंवा मुंबईची जिंकता येईल का, हा एक मुद्दा आहे ना. बटेंगे तो कटेंगे, एक तो सेफ आहे, विकास, एवढे केवढे मुद्दे आहेत.
नाही नाही, मुळामध्ये जे या ना ताई, मतदान जे करतात, समजा माझ्या इमारतीमधले मला माहिती आहे, तर माझ्या इमारतीमध्ये दहा नावं एक्स्ट्रा कोणाची आली, कोण आहे ते, हे हे आता प्रत्येक उपशाखा प्रमुख ते काम करणार. आणि ज्या पद्धतीने घडून गेलंय, कारण त्याच्यामधले माझा जो दीपक बागवे शाखा प्रमुख आहे त्याने जागेवर दहा लोक असे दाखवले की ते मतदान करून गेले. कशावरना, तर जिथे आतमध्ये पोलिंग एजंट बसतो, ए, जे नंबर येतात एकशे सातशे सदोतीस, बाबा किशोरी किशोर पेडणेकर, सातशे सदोतीसला मी गेली करून, अरे पण वरून कसं आले, असा प्रकार आहे.
पण पण तुमचे बीएलए काय करतात मग हा प्रश्न विचारतात ना इलेक्शन कमिशन.
नाही नाही, I B L A ढोबळ काम करतात शंभर टक्के, आणि ह्यांचे बीएलए आहेत ना, हे बीएलए त्यांचे पण नाही काम करत, ह्यांचे भलतेच बीएलए बसलेले असतात.
कुठे कुठे?
ते आता सगळं काय तुम्हाला सांगायचं, आम्हाला कळलंय.
<laughs> पण बघा ताई, तुम्ही तुमचा काय अनुभव होता निवडणुकीत? तुम्ही तुम्हाला असं जाणवलं की मतचोरी होते?
ऐक ना, आम्हाला अ, आमच्या मत विभागामध्ये मतचोरी मतचोरी जर झाली असेल ती आम्हाला फटकन कळते. की मागच्या वेळचं एक उदाहरण देते. आमच्या बिल्डिंगमधली मानसी दोंदे, ती अ, बिल्डिंगमध्ये आमच्या राहायची, ती त्या दिवशी कुठेतरी बाहेर गेली होती आणि ती दुपारी थोडी दोन वाजल्यानंतर आली, ती आणि तिचा नवरा राजू दोंदे, मी नावानिशी सांगते. ते लोक मतदानाला गेले, शारदाश्रम सोसायटीमध्ये मतदान केंद्र आहे, तिथे गेले तर त्यांच्या नावावर ऑलरेडी कोणीतरी मतदान करून गेलो होतं. आता मानसी दोंदे आणि राजू दोंदे हे सुशिक्षित माणसं आहेत, असं नाही की अ, कुठे अ, अडाणी आहेत किंवा काय, पण त्यांच्या नावावर ऑलरेडी कोणीतरी मतदान करून गेलो होतं.
म्हणजे होते असं तुमच्या निदर्शनास आलं?
अरे ऍब्सोल्युटली, मी नावानिशी तुम्हाला सांगते, हे होतंय.
केवळ मतचोरी पकडली तर तुमची निवडणूक सोपी होईल असं वाटतं का तुम्हाला? केवढे मुद्दे आहेत या निवडणुकीत.
नाही नाही, ठीक आहे, पण मतचोरी हा त्यातला एक मेजर मेजर इश्यू आहे, मेजर इश्यू आहे तो. जर आम हे बघा, आमचे म गटप्रमुख एवढे मुरलेले आहेत ना की जेव्हा आम्ही प्रचाराला जातो, आता मी अ, न- दादर प्रभादेवीमधनं शिवाजी पार्कला जेव्हा निवडणूक लढायला गेले मागच्या वेळेला दोन हजार सतराला, मी आधी प्रभादेवी दादरमधनंच लढत होते. मी जेव्हा शिवाजी पार्कला गेले तेव्हा गटप्रमुख प्रचाराला आम्ही फिरायचो, ताई हे घर आपलं नाही आहे, इथे बेल पण दाबू नका, वेळ पण वाया घालवू नका, पुढचं घर घ्या, ते आपलं आहे. इतका आमचा गटप्रमुख तरबेज आहे, त्याला एवढं समजतं. तर बोगस मतदार त्यावेळेला म्हणजे आमच्या नजर चुकीने हा इश्यू राहिला असेल, पण मला वाटत नाही ह्याच्या पुढे तो इश्यू राहील, कारण आमचे मत गटप्रमुख जे आहेत ते फार अ, सजग आहेत. आणि ते
बटेंगेचो कटेंगेचं काय कारण?
बटेंगे चो कटेंगे हे मला वाटतं तुम्हाला उत्तर वरचेच जास्त चांगले देतील. लोकल इश्यूज मी देऊ शकते.
ठीक आहे, हरकत नाही, ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही, पण तो एक मुद्दा पण आहे म्हणजे.
हा हा वरचा हा तो मुद्दा आहे, मला माहिती आहे, पण अनेक मुद्दे त्याला काउंटर करायलाही आमच्याकडे आहेत ना. सगळेच पत्ते आम्ही आज का उघडू?
ठीक आहे,
काही पत्ते आम्हाला असे ठेवायला लागतील राखीव. वेळ आली की आम्ही ते पत्ते उघडू, आज नाही उघडणार.
ठीक आहे, हरकत नाही. तर त्यांनी सांगितलेलं आहे की काही उदाहरणं पण दिलेली आहेत, म्हणजे मतचोरी कशी होते हे सांगणारी काही उदाहरणं आहेत आणि त्यामुळं गेल्या अनेक दिवसांपासून जी एक्सरसाइज ॲक्च्युअली शिवसेना करत होती त्याचा पहिला ट्रेलर जो आहे तो आज बघायला मिळालेला आहे. बघूयात की या सगळ्याचा फायदा शिवसेनेला किती होतो. त्याचं कारण असं आहे की केवळ मतचोरी या एका मुद्द्यावरती इलेक्शन जिंकणं शक्य आहे का हा प्रश्न आहे. कारण की भाजप आणि शिवसेना किंवा भाजप आणि शिवसेना मनसे आता ही होणारी युती यांच्यामधली टक्कर जी आहे ती तितकीच तगडी असणार आहे. कॅमेरामॅन महेशसह अभिजित, Mumbai.